दुसरा सस्ता ब्लॉगर आले, हे बघा प्रेम दिवेकर. काही यांना बादल्या आणून द्यायला लागतील. नमस्कार मित्रांनो, जे वगैरे कसे तुम्ही सर्व मजेत असतील. स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर काही आता दुपार झाले, जेवण बिवून झालो ना, आता आल्या शर्तीना गोरसईला निंबोली आणि पोरा घ्यायला आलती म्हणून आलो. हे बघा ना, आणि आम्हाला असे रस्त्यांशी आणले का तिथं नुसती चॉकलेटची पावडर भरलेली होती. हे बघा पाय अख्खा माखलेलो. नशीब तिथं ब्लॉग घेतला ना, घ्यायला पाहिजे होता. हे बघा प्रेम दिवेकर काका, चला फाटीत चला रे, चला चला रे. अजून 3 वाजला, अजून फाटी चालू झाली नाही. आता जायला लागल बैलाचे रंग. चला आम्ही जातो बैलाचे रंग. ते बैल घेऊन चालले ना तिथल्या. चला आता काही जस्ट बैलाचे रंग आल्या. हे बघा इथं भीमशा आणि किस्मत. अजून काही बघली नाही बैला. आमचा हे बघा माझी लैला गे बाई गेम खेळते. मना जे आला आला नाही बरोबर ना. आता चला गोला घाला, चल येते का नाही? रागले बाईला रागले. ये बघ, ये बघ जया. परत लाव. के माहित नाही आणि वाईस आणले ते ग्रुप टाकाला. गनुल्या बाई रागवले, बाई रागवले, मका रागवले बाई, पिसाले शिवा देते आता.
मी
गण्या भाई हे बघ विशाल दा.
4 दिवस जिमला ए छोटा डॉन, ए छोटा डॉन.
एक एक रागो.
रोहनदा, ए रोहनदा, 4 दिवस जिमला गेला.
अरे तो छोटा डॉन ना, छोटा हत्ती ती. हे बघ क वाढली. हा, जास्ती बोलू नको. पाचवीत घेतले इलेक्ट्रॉक.
अरे कोण पकडून
काय बोलशील? बोल ना.
पंखा गुलवा त्याला.
एक नाही ना, एक दोन तीन चार चार आहे, पाच आहे.
तर काय आता 2-3 घंटे आलं, काही अजून गाडी जमत नाही. कटाळा आला बसून बसून. सगळी पोरा कटाळली बघ, माकरावानी वरती चढल्या.
अर्धी पोरा गाडी अवसाला गेले त्या पण.
गाडी असायला गेल्या. आमचा गनुल्या पिस्तूलला बघायला गेली. काही गाडी जमत नाही. बैला पण तशीच बसली. तो रोंदा तया बसले. बघू आता एक घंट्यात नाही जमली तर डायरेक्ट घरा. आणि बघू शकता मम्मीचा स्कार्फ उचलून आणले. मम्मीचा का स्कार्फ आणले का नाही? ए जया, मम्मीचा स्कार्फ आणले का नाही? मदर स्कार्फ लेके आया है. हे बघ चोर, शर्तीने ले चोर, शर्तीन चोर. त्याला पहिला तर शेण लागले. शर्तीने असेल तसं स्ट्रगल करायला लागेल तुला. शर्तीने असेल तसं स्ट्रगल करायला लागेल भाई. चपलीला शेणबीन लागलेला. मुत्ताना व्हिडिओ नको भाई.
आमच्या गाडी मालक चालले.
गाडी मालक, गाडी मालक.
यो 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 यो.
प्रेमदेव, थांब थांब, मारून ए, अजून टाकू ना, मारू नको. चाबूक किंग प्रेम देवेकर. ए येते तुला.
सरक भाई, मला वाजवताना
बघू वाजव चल. ए तिकडं, ए तिकडं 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 नको.
यो असायचं यो प्रेम वरती घे ना, आता वरती घे ना, आत पुरं वरती घे. अरे खालचा घे ना, आता खालचा घे ना. ताव मार खाली.
हा आले आले आले. ए तू वाजव ना प्रेम, तुला येतं बरोबर. वाजवत भाई, वाजव युपाक.
सोड ना, मारत सोड दिन तू.
बघू बघू बघू. टॅबली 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 माझी नाही. जरी मारी आले, वाजतच नाही.
आई लागला इकडे.
काही शर्यत जमली. आता छकडा कारत घेतले तसे पोरावी.
दादा सोडू नको जा.
इथं वर टेम्पोच्या वरती छकडा लावलेला, छकडा कारत घेतलाय.
ए लवड्या ही सोडू ना.
कुठचं भाऊ तुम्ही? निंबवली. बैल आहे का तुमचा? तिथं बैल आहे यांचा. कुठला बैल आहे?
ए, ये ना मग इतकं सोड ना.
संग्राम. मग जमली का नाही?
ए बुंचो सोड नाही तो.
लागली का? पोरा छकडा कार घेतलंय बघा.
सोड यो.
क द्यायची थोडा जागा.
चला लवकर लवकर, गाड्या जमलेल्या आहेत, चला पायथ्यावर चला.
बैल गरम करत घेतल्याने.
सुंदर अशी गाडी जमली बघा. एक
यांचा सोन्या विजय आले, 56 नंबर 2 पाच.
गुलालाचा मानकरी.
पाटील यांच्या बैलाच्या सोबत जो ओम्या बैल जो पळाले तो या नावाने पळणार आहे, याची सर्व बैलगाडा मालकाने नोंद घ्यावी.
तर काय आता बैल घेऊन चालले खालती. आता गाडी जमले, गाडी खालती घेऊन चालले ना आता. चला डायरेक्ट आता खालती जाऊ. काय आता गाडी घेतली झुपत. हे बघा भीमशा आणि किस्मत. यो पोऱ्या कवा पण हसत असत, आता बी हसतो बघा कसा बरं आवरा हसतो. बघा गनुल्या गनुल्या बाबो.
प्रेम प्रेम.
पाकली पाकली पाकली. भीमशा. काय फायनली आमची गाडी लागली, आमची गाडी विजय झाली. तुम्ही बघू शकता सगळ्या बी अंगावर गुलाल टाकला, घेतली फायनली आज गाडीने गुलाल घेतला.
पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त घरचा साज पळाला.
आता चाललो घरा. जामच टाइम झाला. असती घे, असती घे. जामच टाइम झाला घरा जायला. पेट्रोल भरायला, पेट्रोल भरायला, पेट्रोल टाकायची टायमाला पळत आहे. तुझी मुलं स्पीड ब्रेकर वारी उरत. हा तर गाईज, शर्तींशी आलो, गोट्यावर आलोच नाही मी, डायरेक्ट गेलो घरा. घरात गेलो, फ्रेश बीच झालो. अजून काही गुलाल येवा का निघला नाही तसाच अजून. आता अंग बिंग धावा लागेल, वापस जाऊन घरा घसा लागेल पक्का, तवा निघेल काते अशा. तर गोठ्यावर जेवायला बिवायला बनवलेला, इथंच जेवलो. बघा 2 वाजले तरी अजून चगालतं. तो एक तिथे जेवतं, बैला पण आतमध्ये आहे. तर माझ्या नाचा होणार होता, आवरा घेतला मी ब्लॉगमध्ये. आहे तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.